लॉकडाऊन असतानाही amravati शहरात अनेक दुकाने छुप्या पद्धतीने उघडून माल विकला जात आहे. यातच मनपा पोलिसांनी अनेक दुकानावर कारवाई केली आहे. मात्र अनेक दुकानावर दुकानातून अवैध माल विकत असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. शेगाव रहाटगाव रस्त्यावरील मनखुश नमकीन नावाच्या दुकानात सोमवारी सायंकाळी सात वाजता मात्र वेगळाच प्रकार समोर आला आहे. दुकानातून नमकीन मुंगडाळ घेत असताना त्यातून चक्क तळलेली पालच दिसल्याने मीनाक्षी करवाडे नामक महिला दुकानावर चांगल्याच आक्रमक झाल्या. आधी मुंगडाळची टेस्ट करवाडे यांनी घेतली, त्यानंतर दुकान मालकांनी मुंगडाळ मोजत असताना चक्क पालच दिसल्याने मीनाक्षी करवाडे या दुकानावर चांगल्याच संतापल्या. आधीच कोरोनाचे सावट असताना त्यात निष्काळजीपणाने पालच मुंगडाळमध्ये तळल्याने माझ्यासह अनेक नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होणार असा प्रश्न दुकान मालकाला केला असता दुकानदारांनी भीतीपोटी दुकान उघडे सोडून पलायन केले. करवाडे यांनी ताबडतोब पत्रकारसह गाडगेनगर पोलिसांना फोन करून सर्व घटनेची माहिती देण्यात आली. घटनास्थळी पोलीससह विदर्भ न्यूजची टीम दाखल झाली. पोलिसांनी त्या दुकानदाराला चांगलेच फटकारले. त्याला कारवाईकरिता पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले. मात्र त्या दुकानदारावर थातूर मातूर कारवाई करून त्याला सोडण्यात आले. ज्यावेळी करवाडे या महिलेने दुकानातील एका पोत्यात अनेक दारूच्या रिकामी बॉटला असल्याची माहिती पोलिसांना देऊन सुद्धा काहीच विचारणा त्या दुकानदाराला केली नाही. यासोबतच अन्य औषधी विभागाला सुद्धा याची माहिती देणे अपेक्षित असताना तसे काहीच गाडगेनगर पोलिसांनी केले नाही. यावर पोलिसांच्या कारवाईवर आता संशय व्यक्त केला जात आहे.
मला मुलांसाठी नमकीन विकत घ्यायचं होतं आणि सगळं स सगळी दुकाने बंद असल्याकारणाने मला ते मनखुश नमकीनची दुकान उघडी दिसली, म्हणून मी तिथे गेली असता तिथे मला मी चिवडा घेतला आणि नमकीनमध्ये मुंगाची डाळ मुंगाची डाळ घ्यायची होती, तर ती मी चव पण करून म्हणजे चव पण घेतली त्याची. अनाधानानं मला त्यामध्ये ते मी त्याला मागितलं दुकानदाराला, नमकीनवाल्याला, तर त्यामध्ये पाली पाल दिसली. पाल दिसल्याबरोबर ते माझ्या तोंडात जे होतं ते मी गुडला करण्यासाठी गेली असता बाहेर दुकानाच्या बाहेर फेकायला गेली ते तोंडामधलं, तर त्यांनी ते कचऱ्यामध्ये टाकलं पालीचं. आणि मी त्याच्यासोबत म्हणजे बोलली चांगल्या प्रकारे, कोविडचं असं चालू आहे तसं चालू आहे, तुम्ही काय लोकांच्या जीवाशी खेळताय का, याच्याच्यानं जीव विषबाधा होईल असं होईल. तर त्यांनी मला पैशांची आमिष दिली, पण मी म्हटलं की तुझ्या पैशांच्या आमिषमुळं जर लोकांचा जीव वाचत असेल तर तुझे पैसे कामाचे ना, तू काय लोकांचा काय जीव का पैशानं विकत घेणार आहे का? पहिलेच तर कोविडमुळं सगळे लोक मरून राहिले, कोण कोरोनाच्याने आपल्या amravati ची परिस्थिती बिकट आहे आणि तुम्ही असं खाद्यपदार्थ उघड्यावर ठेवून तुम्ही विक्री करता. तर असं बोलल्याच्या नंतर त्यांनी मला शिवीगाळ पण केली आणि माझ्या मी पोलिसांना फोन केला असता चोरमोले साहेबांनी मला पोलीस स्टेशनला बोलवलं, तेव्हा पोलिस पाठवले. पोलिसांना पाठवल्याच्या नंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केला तर कोणता थातुरमातुर गुन्हा दाखल केला, म्हणजे कोणताच म्हणजे काहीही कुठल्याही परिस्थितीत त्यांच्यावर कुठलीही जोर जोर जबराई केलेली नाही. पोलिसांचा पण याच्यात मला एक असं नॉर्मल सारखं त्यांना सोडून दिले. आणि मी तिथून मग मी पत्रकार लोकांना बोलवलं. पत्रकार लोकांना व्हिडिओ काढू देत नव्हते, फोटो काढू देत नव्हते. आ महानगरपालिकेच्या त्या चव्हाणला फोन लावले की बा हे असा असा प्रकार झाला, त्यांनी पण फोन रिसीव नाही केले. फोन रिसीव केला तर मग नंतर येतो, आता येतो करून त्यांनी पण टाळाटाळ केलं. असे असंच जर नेहमी होत राहील आणि टाळाबंदीच्या काळात जर जिल्हा अधिकाऱ्याने सात ते अकराचा टायमिंग दिलेला आहे, जीवनावश्यक वस्तू बा सात ते अकराच्या दरम्यान तुम्हाला जे काही लागलं तुम्ही घ्या, त्याच्यानंतर विनाकारण घराच्या बाहेर पडू नका. तरी पण रात्रीचे सात ते आठच्या दरम्यान मनखुश नावाचं नमकीनचं दुकान हे चालू होतं. तरी गरजेपोटी मी तिथे गेली असता मला त्या मूग डाळीच्या नमकीनमध्ये पाल आढळून आली. मी मी एक सतर्क महिला असून आणि एक सामाजिक कार्यकर्ता असून एका एक पेपर सोडून दोन पेपरची संपादिका असून मी तिथे डोळे बंद करून मुकाट्याने घरी येऊ शकली नाही. मला त्याच्यावर आवाज उठवावा लागला, म्हणून मी चोरमले साहेबांना फोन केला. त्यां फोन केल्याच्यानंतर त्यांनी पोलीस कॉन्स्टेबल पाठवले, त्यांना तिथे घेऊन गेले, पण त्यांनी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची ठोक कारवाई केलेली नाही.
Pradeep Ingole, Vidarbha news, Amravati.